pooja khedkar यांच्या संदर्भातली पुढची महत्त्वाची बातमी आहे. pooja khedkar यांच्या आईविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. शेतकऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवल्यानं त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे. पुण्यातल्या पौड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. pooja khedkar यांच्या आईविरोधात शेतकऱ्याला बंदुकीचा धाक दाखवल्याप्रकरणी पौड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि याच संदर्भात आपण राहुल कुलकर्णी यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. राहुल, pooja khedkar ही वादात आलीच होती आणि आता त्यानंतर तिची आई देखील शेतकऱ्याला धमकवल्याप्रकरणी वादात आलेली आहे. काय अधिक माहिती मिळते एकूणच या सगळ्या कुटुंबाबद्दल आणि त्यांच्या कारवायांबद्दल?
हेमाली, खरं म्हणजे ना आता हा एक मोठा पंडोरा बॉक्स आहे.
हम्म.
आपण ह्या पुण्यापासून 50 किलोमीटर अंतरावरती असलेली ही जे धनवडी नावाचं मुळशी तालुक्यातलं गाव आहे तिथे गेलो होतो. या व्हिडिओमध्ये जे दृश्य दिसतात त्या शेतकऱ्यांशी भेटलो आणि खूप धक्कादायक गोष्टी कळाल्या.
हम्म.
धक्कादायक हे आहे की ज्या वेळेला हा व्हिडिओ व्हायरल झाला, जून 2023 मधला हा व्हिडिओ आहे, त्याच्या आदल्याच दिवशी पूजाचे वडील आणि मनोरमा हे तिघही तिथे गेले होते आणि त्यांनी दमदाटी केली.
हम्म. हम्म.
हे सगळं प्रकरण म्हणजे बंदूक दाखवल्याचं प्रकरण वगैरे या शेतकरी कुटुंबांनी तेव्हाच्या पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलं. जाधव नावाचे पोलीस कर्मचारी होते, त्यांनी त्यावेळेला अजिबात कारवाई केली नाही.
हम्म.
उलट या व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या शेतकरी कुटुंबावरती तुम्ही खेडकर कुटुंबाला दमबाजी केली, धक्काबुक्की केली असा गुन्हा दाखल केला.
हम्म.
आता केवळ माध्यमात चर्चा सुरू झाली, NDTVने तर पुढाकार घेतला, त्यानंतर आता हा गुन्हा दाखल झालेला आहे. काल मी पुणे जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्याशी बोललो. ते हेही तपासत आहेत की हे जे लायसन आहे ते परवानाधारक आहे का. त्यांच्या वकिलाच्या वतीने खुलासा करण्यात आलेला आहे की स्वसंरक्षणासाठी त्यांनी ते रिव्हॉल्वर पिस्टल जे असेल ते हातात घेतलं होतं, कारण काही जण त्यांच्यावरती हल्ला करण्याची शक्यता होती.
हम्म.
पण हे सगळंच प्रकरण संशयास्पद, हास्यास्पद आणि आपली सगळीच यंत्रणा ही कशी प्रतिक्रियावादी झालेली आहे त्याचं हे उदाहरण आहे.
हम्म.
कारण पोलिसांनी उलट दमदाटी करून शेतकऱ्यावरती गुन्हे दाखल केले. आता प्रश्न आहे की त्या पोलीस अधिकाऱ्यावरती काय कारवाई होणार?
हम्म. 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 नक्कीच 2023 मधला हा व्हिडिओ समोर आहे आणि आता त्याच्यावर गुन्हा दाखल होतोय, निश्चितच हास्यास्पद असंच म्हणावं लागेल. धन्यवाद राहुल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.